सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची.
येतोय का? गणपती गणपती बाप्पाला म्हणजे आजच्या
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
गणपती बाप्पा की जय.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र उन्नत त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. दुर्गे दुर्घट मारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ओ दैत्यासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भवनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पाहुसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ओ दैत्यासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निरलासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ओ दैत्यासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.
लथोती विक्राळा ब्रह्मंडी माळा विषे कंठ काळा ते नेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेथूनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शिशकंठ निळा ऐसा शंकर शोभे उंबा वेळाला. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हळहळ सा उठले ते त्वासुरपणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मजणारी पंचानन मो मनमोहन मुज जन सुखकारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक नाम दासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. माझे नाव प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहीन रूप तुझे प्रेमे आलिंगन नांदे पूजन भावे वाणीन मनेन नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत्यत् सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.
नमस्कार.
केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध. केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध. गंध लावा साजूक हरीचे रूप पानाजूक. गंध लावा पिवळा हरीचा रंग पासावळा. गंध लावा तुम्ही नीट हरीच्या गालावरी बोट. गंध लावा ठशाचा मस्तकी मुकुट हिऱ्याचा. गंध लावा कोरुनी हरीचे रूप पाण्याळुनी, कृष्णाचे रूप पाण्याळुनी. गंध लावा नटवा हरती बोला महादेवा. गंध लावा नटवा हरती बोला महादेवा. केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध. केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध. यशोदेच्या मनाला आनंद प्रभूला लावा तुम्ही गंध. जय योगेश्वर.